नमस्कार मित्रांनो, Star pravah वाहिनीवरती ठरलं तर मग मालिका सध्या खूप फेमस आहे. तर मित्रांनो, याच मालिकेमधील साक्षी देखील प्रचंड व्हायरल आहे. तर या गोष्टीमुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण साक्षीच्या खऱ्या आयुष्याबद्दल थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही ठरलं तर मग मालिका पाहत असाल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पाहत राहा, तुम्हाला महत्त्वाची माहिती साक्षीविषयी मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, केतकी पल्लवी ही एक मराठी अभिनेत्री आहे. केतकीचा जन्म 28 फेब्रुवारी 1996 रोजी झालेला आहे. तिने 2017 मध्ये इंदिरा या चित्रपटातून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. केतकीने सावित्रीबाई ज्योती फुले यांची भूमिका देखील केली होती. नांदा सौख्य बरे, लेक माझी लाडकी आणि ठरलं तर मग मालिका यासारख्या सुपरहिट मालिकांमध्ये तिने काम देखील केलेलं आहे. तर मित्रांनो, केतकीला अनेक पुरस्कार देखील भूमिकाविषयी मिळालेले आहेत आणि फुलाला सुगंध मातीचा ही मालिका तिची विशेष गाजली होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही साक्षी म्हणजेच केतकी पल्लव आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.